एकदा अमोल कोल्हेंनी डमी उमेदवार म्हणून आपल्यावरती टीका केली आहे, काय सांगाल?
मी डमी उमेदवार नाही, मी डॅडी उमेदवार आहे. समजलं का? त्यांनी समजून घ्यावं, डमी ते असतील, डॅडी मी आहे.
खरं तर आदिवासी भागातला दौरा करतायत, पाण्याच्या समस्या या भागात प्रचंड आहे, काय नागरिकांना?
आदिवासी भागामध्ये त्यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये मी कुणालाही न सांगता पाणी पुरवठा चालू आहे माझ्या संस्थेच्या वतीनं. त्यांनी काही केलं नाही. निवडून तो गेला, कामं मी करतोय. दत्तक गाव त्यानं घेतलं, त्या गावांना सोयी सुविधा मी देतो, हेच खूप महत्त्वाचं आहे.
बस, ओके.
5 वर्ष अमोल कोल्हे फिरले नाही, मतदारामध्ये त्यांना मतदार थारा देत नाही, त्यांची चिडचिड वाढलेली आहे.
चिडचिड नाही, त्याला तर रडीचा डाव खेळायला लागले, काही बाई बोलायला लागले. मी जिथं जातो ते दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तिथं जातात. काल त्यांचा शिरूरला दौरा होता. शिरूरमध्ये माझ्या रॅलीत अखंड शहर जवळजवळ 1000 महिला त्या ठिकाणी सामील झाल्या होत्या. काल त्यांच्या रॅलीमध्ये ते गाडीवर चढल्यानंतर बघितलं, अरे मागं तिकडं कोणच नाही आहे, तर 40-50 लोक होते, म्हणून ते पुन्हा गाडीतून उतरले आणि 2-4 घरात जाऊन दौरा संपवला. कारण त्यांना आता कळून चुकलं आहे की सगळी शक्ती एकत्र आलेली आहे, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रासप, रिपाई आणि मनसे. त्यामुळे त्यांना कळलं की आपला आता डाव झालेला आहे, आपण आता या निवडणुकीमध्ये हरलो ही त्यांना भावना निर्माण झालेली आहे, त्यामुळे ते आता चिडचिड व्हायला लागली.
मला खासदार म्हणले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या उमेदवारी अर्ज भरायला आले नाही, त्याच्यामुळे त्यांनी टीका केली.
आले होते की उपमुख्यमंत्री माझा उमेदवारी अर्ज भरायला आले होते. मुख्यमंत्री संभाजीनगरला आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा फॉर्म भरायला गेले होते.
ते रॅली इतकी मोठी होती, नियोजित वेळामध्ये आम्हाला ज्या सगळ्या ठिकाणी पोहोचत होते पोहोचू शकलो नाही, कारण लोकांचा उत्साह, इतकी गर्दी, या सगळ्या गोष्टी.
म्हणून आम्ही
3-4 फॉर्म भरायचा, मग दादा आम्ही एका गाडीत, ताई होते आमच्याबरोबर, आम्ही जाऊन फॉर्म भरला ना. महेशदादा लांडगे होते, प्रतिभादादा कंद होते, दिलीप अण्णा मोहिते होते, चेतन तुपे, योगेश टिळेकर, मी होतो, नीलमताई होत्या, चंद्रकांत दादा होते.
शरद सोनवणे दिसत नाहीत आज.
ते खाजगी कामासाठी मुंबईला गेले, सांगितले त्यांचे कार्यकर्ते आहेत.
आम्हाला विचारून गेले,
अमोल कोल्हे असं म्हणतायत की मुख्यमंत्री असं म्हणाले होते की छगन भुजबळ shirurloksabha मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्याचे प्रयत्न सुरू होते.
ते काय बोलावं त्यांनाच विचार, त्यांनी काय बोलावं त्यांनाच विचार.
काल चला काल
हा विषय ते बोलले तेव्हा मला माहिती नाही.
पुढच्या ह्याच्यात घेऊन
चालेल, ओके, धन्यवाद.